नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग नवीन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक पेरू घेतलेला आहे, तो मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेला आहे. अद्रक घेतलेली आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा लिंबू टाकून घेतलेला आहे. आता याची चटणी बनवून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने ही चटणी बनवून घेतलेली आहे मी इथं. मला साखर टाकायची आठवण पडली होती, साखर टाकून घेतलेली आहे. आता या चटणीला आपल्याला तडका देऊन घ्यायचं आहे. तेल घेतलेलं आहे, राई टाकून घ्यायची आहे, जिरं टाकून घ्यायचं आहे, हिंग टाकून घ्यायचं आहे, बडीशेप टाकून घ्यायची आहे गरजेनुसार आणि हा तडका तयार करून घेतलेला आहे. आता चटणीमध्ये हा तडका टाकून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने तडका चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. चटणी टाकून घेतली बाउलमध्ये. आता याला वरून आपण तडका देऊन द्यायचा आहे, जिऱ्या राईचा, हिंग वगैरे. अशा पद्धतीने तडका देऊन घेतलेला आहे चटणीला. छान चटणी बनलेली आहे. चला मग एक दुसरी रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी मटरी बनवलेली आहे, छानपैकी मस्त बनवलेली आहे. एक वाटीभर हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती 4 ते 5 तास. ही डाळ छान भिजून गेलेली आहे. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एक जारमध्ये मी ही हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे. याच्यामध्ये अद्रक आणि हिरवी मिरची घेतली आहे गरजेनुसार, ते टाकून घेतलेले आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये आणि 2 चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व वस्तू टाकून घेतलेल्या आहे याच्यामध्ये आणि याची बारीक पेस्ट करून घेतलेली मी इथं. अशा पद्धतीने लहान मुलांना शाळेमध्ये टिफिनसाठी देण्यासाठी ही रेसिपी योग्य आहे. कधी कधी भाजी नसते म्हणून आपण मुलांना अशा पद्धतीने टिफिनला देऊ शकतो. अशी छानपैकी रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पेस्ट तयार केलेली आहे इथं. आता या पेस्टला आपल्याला मैदामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. 2 वाटी मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये 2 चमच रवा घेतलेला आहे, 2 चमच तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये गरम तेलाचा तडका द्यायचा आहे आपल्याला. 1 चम्मचभर इथं मी बडीशेप टाकली, 1 चम्मचभर ओवा टाकला, 1 चम्मचभर जिरं टाकलेलं आहे, 1 चम्मचभर धने पावडर टाकलेलं आहे, 2 चम्मच हे लाल चटणी टाकलेली आहे, याच्यामध्ये 1 चम्मच हळद टाकलेली आहे. अशा पद्धतीने हे सर्व सारणमध्ये मी आता गरम तेल टाकून घ्यायचं आहे याला आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व व्यवस्थित. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे इथं.
आणि जी पेस्ट केलेली होती आपण हरभऱ्याच्या डाळीची ही त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याचा छानपैकी गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आपल्याला आणि छानपैकी मस्त व्यवस्थित मिक्स करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशाच छान रेसिपी बघण्यासाठी Sarojsfeast या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर करा. रेसिपी कशी झाली आहे ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशा पद्धतीने मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे करून आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला. एक अशा पाऱ्या मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटल्यानंतर त्याला आपल्याला ज्या शेपमध्ये आपल्याला कापायचं आहे तसं आपण आपल्या मताने कापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. याच्यात मी आता एक छोटासा गोळा घेणार आहे आणि तो लाटून घेणार आहे, त्याची पोळी तयार करून घेणार आहे व्यवस्थित. लहान मुलांना अशी रेसिपी खूप आवडते, असं चटपटीत खायला खूप आवडतं, म्हणून ही रेसिपी लहान मुलांसाठी योग्य आहे. खूप छान रेसिपी बनवलेली आहे मी, तुम्ही सुद्धा करून बघा, मुलांना नक्की खाऊ घाला, तुम्हाला नक्की आवडेल. या मटरीबरोबर चिंचेची चटणी केली तरी चालेल, खूप छान लागते चिंचेची चटणी पण याच्याबरोबर. पण मी आज पेरूची चटणी बनवलेली याच्यासोबत खायला, खूप छान चटणी बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा पेरूची चटणी करून बघा अशा पद्धतीने, तुम्हाला नक्की आवडेल. जवळपास ही पोळी लाटून झालेली आहे. आता अशा पद्धतीने मी काप करून घेतलेले आहे आणि ती पुरीसारखी फुगायला नाही पाहिजे म्हणून या काटेरी चमचीने असे त्याला व्यवस्थित टॅप करून घेतलेले आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे मी कढईमध्ये तेल गरम ठेवलेलं आहे, असे एक एक करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत आपल्याला. बघा अशा पद्धतीने बनवायचं आहे आणि आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. असे एक एक दोन दोन टाकून ह्या पाऱ्या टाकून घ्यायच्या आहे आणि तळून घ्यायचं आहे मस्तपैकी खरपूस होईपर्यंत. खूप छान लागतात मटरी अशा पद्धतीने केलेल्या. सर्व गोळे करून अशाच पद्धतीने मी पोळ्या करून सर्व असे काप करून घेतलेले आहेत आणि तळून घेतलेले आहे. अशा पद्धतीने रेसिपी मी बनवलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व काप मी तळून घेतलेले. आता हे तळून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. रेसिपी खूप छान झालेली, मस्त झालेली, एकदम मस्त भारी, खूप खुसखुशीत आणि असे मऊ कुरकुरीत आलेले आहेत हे मटरी.